Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सावित्रीबाई फुले सर्कल येथे एक लाखाचा गुटखा पकडला. नांदगाव पोलिसांची मोठी कारवाई. एन सातशे त्रेपन्न महामार्ग चाळीसगाव येथून नांदगाव शहरात गुटखा येत असल्याची गुप्त माहिती नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना मिळताच नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, उपपोलीस निरीक्षक संतोष बहाकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण मोरे, गोपनीयतेचे दत्ता सोनवणे, पोलीस नाईक राजेंद्र मोरे, अभिमन्यू आहेर, विनायक जगताप, विष्णू तवार, कैलास परदेशी यांनी सापळा रचत आरोपीस जेरबंद केले. विचारपूस केली असता उडवाउडवीचे उत्तर मिळाल्याने पोलीस खाकीचा दणका दाखवताच हमालवाडा येथून येथील दुकानाकरिता गुटखा घेऊन जात असल्याचे सांगितले. बजाज प्लॅटिना वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस ए आर त्रेसष्ट अठ्ठेचाळीस यावरून वाहतूक करत असलेले आरोपी क्रमांक एक आशिष संजय साळुंके, वय वर्ष तेवीस, राहणार हमालवाडा. आरोपी नंबर दोन विकास दाभाडे, वय वर्ष एकोणावीस, राहणार हमालवाडा यांना रंगेहात अटक करण्या करून मुसक्या आवळल्या. गोपनीयतेचे दत्ता सोनवणे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादंवि कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपपोलीस निरीक्षक संतोष बहाकर करत आहेत. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.